अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच देवी दुर्गेचं आगमन होणार आहे, म्हणजेच चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या चैत्र नवरात्रीपासूनच या तीन राशींना सोन्याचे दिवस येणार आहे, त्यांची आर्थिक भरभराट होणार आहे. तर कुठल्या त्या तीन भाग्यवान राशी आहेत त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चैत्र नवरात्रीचा हा काळ तीन राशींसाठी अतिशय शुभ असणार आहे. या राशीच्या लोकांच्या जीवनावर काय सकारात्मक प्रभाव होणार आहे ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. तो मार्च एप्रिल महिन्यात साजरा केला जातो. नवरात्रीत दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. खऱ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने दुर्गादेवीची उपासना केल्यास जे मनात जी काही इच्छा आहे त्याचं अपेक्षित फळ मिळतं अशी अनेकांची श्रद्धा देखील आहे. तर यंदा रविवार तीस मार्चपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर विशेष धार्मिक विधी आणि पूजा देखील केले जातात, जी जीवनात सुख, समृद्धी आणि कल्याण आणण्यासाठी अत्यंत शुभ मानली जातात. तर यावर्षी देवी दुर्गा ही हत्तीवर स्वार होऊन येत आहे, ज्याचे शुभ अतिशय शुभ संकेत देत आहे असं म्हटलं जातं. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की जेव्हा देवी हत्तीवर स्वार होऊन येते तेव्हा जग समृद्धी आणि आनंदाने भरलेले असते. तर चैत्र नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगासोबत इंद्रयोगही तयार होऊन जो विशेषतः शुभ आणि लाभदायक आहे. यासोबतच या दिवसाचे नक्षत्र रेवती असेल, जी समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानली जाते. सर्वार्थ सिद्धी योग हा तीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत चालू राहणार आहे. या काळात केलेल्या कार्यामुळे मा दुर्गेचा आशीर्वाद जो आहे त्या त्यामुळे प्रत्येक कामात यश देखील मिळते. तर या चैत्र नवरात्रीमध्ये बघा कुठल्या तीन राशींना त्याचा शुभ परिणाम जो आहे तो जास्त प्रमाणात प्रभाव पाहायला मिळणार आहे. तर ती सर्वात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मिथुन राशी.
मिथुन राशीच्या लोकांसाठी हे नवरात्र शुभ संकेत घेऊन येत आहे. यावेळी माता दुर्गेच्या कृपेने तुम्हाला अनेक क्षेत्रात यश मिळेल. त्याचबरोबर नवरात्रीच्या काळात व्यवसाय आणि करिअरमध्ये अनेक शुभ, त्याचबरोबर लाभाच्या विशेष संधी देखील मिळतील. जर तुम्ही नवीन व्यवसाय किंवा काही नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. देवी दुर्गेच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या कामात सकारात्मक परिणाम जे आहेत ते मिळतील. त्यामुळे तुम्हाला समाधानकारक आर्थिक लाभ देखील मिळेल. यावेळी तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. जुनी कर्जे फेडण्याची किंवा बचत वाढवण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. हा काळ तुमचा आत्मविश्वास आणि मानसिक स्थिती जी आहे ती मजबूत करेल. तुच तुमच्या कुटुंबातही शांतता आणि समृद्धीचं वातावरण तयार होईल. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी हा नवरात्रीचा काळ खूप फायदेशीर असेल. तब्येतीत सुधारणा होईल. जर तुम्ही दीर्घकालीन आजारी किंवा आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर माता दुर्गेच्या कृपेने तुम्हाला आराम मिळेल. तुमच्या तब्येतीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. मानसिक शांती आणि शारीरिक ऊर्जा अनुभवाल. तूळ राशीच्या लोकांना यावेळी त्यांच्या करिअर आणि व्यवसायात यशाचे पर नवीन मार्ग जे आहेत ते सापडतील. त्याचबरोबर तुमच्या मार्गात येणारा कोणताही मोठा अडथळा या यावेळेस दूर होणार आहे. तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि तुमच्या मेहनतीचं फळ देखील मिळेल. आर्थिक परिस्थिती मजबूत असेल आणि तुम्ही जे काही गुंतवणूक किंवा आर्थिक निर्णय घ्याल ते फायदेशीर ठरतील. आर्थिक सुरक्षितता मिळवण्यासाठी हा काळ अनुभव अनुकूल असणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हे नवरात्र नवीन सुरुवातीचे संकेत जे आहे ते घेऊन येत आहे. तुम्ही दीर्घकाळ आर्थिक संकटांशी त्रस्त असाल, पैसा घरात आला तरी टिकत नसेल किंवा कर्ज वाढत चाललेलं आहे, अशा काही आर्थिक संकटांशी झुंजत असाल तर हा आता तो टप्पा जो आहे तो तुमचा संपणार आहे. देवी दुर्गेच्या माते दुर्गा मातेच्या कृपेने तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ राहणार आहे. जे बऱ्याच काळापासून बढतीची वाट पाहत होते, कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. मकर राशीच्या लोकांच्या व्यवहार वैवाहिक जीवनातही हा काळ सुख शांती घेऊन येईल. पती पत्नीच्या नात्यात सुसंवाद राहील आणि कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. कोणत्याही कामात काही अडथळे येत असतील तर ती समस्याही या नवरात्रीच्या काळात दूर होऊ शकते. अनेक दिवसांपासून अडकलेली जी काही कामे आहेत ती देखील आता ती पूर्ण होऊ शकतात.
तर ह्या होत्या त्या भाग्यवान राशी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.